Welcome to my live. स्वागत आहे सर्व ताई दादांचं लाईव्हमध्ये. शुभ दुपार सर्वांना. समीक्षा ताई, स्वागत आहे. Like done, thank you. नमस्कार ताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. झाले का जेवण? झालं का जेवण Seema ताई? हो ताई, झालं माझं जेवण. तुमचं झालं का? माझं अजून नाही झालं ग ताई जेवण. मग कधी जेवायचं ताई? दोन वाजले ना. ताई दादांनी स्वागत आहे सर्वांचं. भूक नाही लागली आज, म्हणून कंटाळा केला जेवायला. हो का?
जेवून घ्या ताई, वेळ झाला ना आता. बोला सर्व ताई दादांनी, स्वागत आहे सर्वांचं. कसे आहेत सर्वजण? बोला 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 बोला. सीमाताई, सीमाताई बोला. बोला बोला समीक्षाताई. सर्वांनी लाईव्ह लाईक करा, बोला. मी एकदम मस्त, तुम्ही कशा आहात ताई? मी पण मस्त मजेत आहे. समीक्षाताई, पाऊस चालू आहे का? आमच्याकडे आत्ता पाऊस पडून गेला. बोला सर्व ताई दादांनी. अजून तरी नाही इकडे पाऊस, आत्ता येईल असं वाटतं. हो का? आमच्याकडे पण भरपूर आभाळ आलेला आहे. एकदा पाऊस पडून गेला, आता पण येईल अजून. विक्की दादा स्वागत आहे. Hi Seema sister, hello sister, welcome Seema sister, good evening Seema sister. हो का Seema अक्का? राजश्रीताई स्वागत आहे. आज राजश्रीताई हसत हसत आलेले आहेत. राजश्रीताई साईड हाय. विक्की दादा हाय. रावडी दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. हाय रावडी दादा. समीक्षा हाय. राजश्रीताई म्हणताय. सीमाताई, सीमाताई, सीमाताई बोला. समीक्षाताई, रावडी दादा, विकी दादा कसे आहात? राजश्रीताई कशा आहात? झालं का जेवण ताई? विकी दादा नमस्कार. समीक्षाताई म्हणतायत. राजश्रीताई, रात्री लाईव्ह कधी बंद केली?
राजश्रीताई कुठे गेली ग? समीक्षाताई म्हणतायत. सर्वांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, सुपर चॅट करा, membership, super chat, super think करा सर्वांनी पटापट. Thank you Rajshri ताई, धन्यवाद सपोर्टिंग कमेंट. आला आमच्याकडे पाऊस आहे ना, बोला ना. आपल्या राजश्रीताई म्हणतायत, अगं Seema काय कोणास ठाऊक, मोबाईल नाही गरम झाला, बंदच केली पाहिजे लगेच. हा ना राजश्री सिस्टर, पाय लागून <laughs> पाय लागून नमस्कार करतो. राजश्रीताई म्हणतात, जगामध्ये गरिबी तिथेच आहे जिथे शिक्षण नाही, म्हणून अर्धी अर्धी भाकरी खा, पण आपल्या लोकांना चांगले शिकवा. डॉक्टर साहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. खूप छान ताई, आणि खरं आहे ते. रावडी दादा म्हणतायत, हॅलो जीना, आपका खाना हो गया? हाँ रावड़ी भैया, मेरा खाना हो गया, आपका खाना हो गया क्या? हॅलो जी, आपका खाना हो गया क्या? रावडी दादा बोला, आमचं जेवण झालं, तुमचं झालं का? लई गरम झालं ग मोबाईल. हो का? मोबाईल फुल झाल्यानंतर पण स्टोरेज फुल झाला की मोबाईल गरम होतो. Thank you Rajshri ताई. समीक्षा सिस्टर welcome. नमस्कार सिस्टर, विकी दादा म्हणतायत. राजश्रीताई म्हणतायत, जगामध्ये गरिबी तिथेच आहे जिथे शिक्षण. अरे पाऊस चालू झाला आमच्याकडे. Thank you. समीक्षा जेवलीस का ग? समीक्षा ताईला जेवण करायचा कंटाळा आलाय ताई. रावडी दादा हाय, नमस्कार. विकी दादा जेवण झालं का? राजश्रीताई म्हणतायत, बोला बोलो जी.
रावडी भैया बोलो, स्वागत है आपका. मच्छिंद्र दादा, लाईक करा, शेअर करा. Thank you Machhindra दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. Seema कशाला जेवलीस? Seema कशाला जेवलीस मला सोडून? ताई, सकाळी नाश्ता केलाय, अजून दुपारचं जेवण बाकी आहे, या जेवायला. तुम्हाला सोडून कसं काय जेवण जाईल मला? सकाळचा नाश्ता करताना शंभर वेळा उचक्या लागल्या मला. मच्छिंद्र दादा हाय. राजश्रीताई म्हणतायत. राजश्रीताई नम राजश्री दिदी नमस्कार. मच्छिंद्र दादा म्हणतायत आणि thank you राजश्रीताई सपोर्टिंग कमेंट. Seema अक्का उठा उठा चिवताई बोला. मच्छिंद्र दादा, मच्छिंद्र दादा नमस्कार. समीक्षाताई म्हणतायत. हो, पावसाचा आवाज येत आहे राजश्रीताई, पावसाचा आवाज येतोय. समीक्षाताई नमस्कार. राजश्री ताई, तुम्ही जेवली आज भूक? राजश्री ताई नाही जेवली आज, भूक लागली, भूक नाही लागली म्हणून. हमारा हो गया खाना. ओके रावडी भैया, कैसे हो?
युट्युब लागला तर घेऊन यायला पाहिजे. वापरायला लागला आता काट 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 काट.
समीक्षा समीक्षा माझ्याशी बोलत नाही. समीक्षा ताई बोला. अहो बाबा, त्याला आणायचं नव्हतं. बघा ती वरडायला लागली कसं. एवढे एवढे बारका आहे, त्याला पावसात बांधून ठेवायचं नुसतं. राजश्री ताई, माझं जेवण झालं.
मग काय करू?
जेवण झालं का? राजश्री ताई, माझं जेवण झालं. पालकची डाळ भाजी होती, भा चपाती होती जेवायला. तुमचं जेवण झालं का ताई? Thank you Machhindra दादा. समीक्षा समीक्षा चाच बुलेटवालीवर प्रेम आहे, तुझ्यावर नाही Seema. राजश्री दिदी, आता शांत वातावरण झालं आहे. आणि मग समीक्षाताई म्हणतायत, राजश्रीताई तुझ्याशी न बोलून काय कसं होईल? मच्छिंद्र दादा thank you. समीक्षा माझी काळजी करू नको, मी ठीक आहे, तू पोटभर जेवण कर.
जाऊ नको बाहेर.
आणि राजश्री दिदी बोल की.
खट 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 खट.
सविताताई स्वागत आहे ताई, नमस्कार, शुभ दुपार. हो नमस्कार ताई, खूप खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये. पाऊस चालू आहे आता सध्या. हो मच्छिंद्र दादा, इकडे पण पाऊस चालू आहे. मच्छिंद्र दादा, आज तुझ्या घरात तांडव होणार आहे. काय झालंय राजश्री ताई? Like done, thank you. Savita ताई नमस्कार. मच्छिंद्र दादा म्हणतायत रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. सविता ताई म्हणतायत सविता वहिनी हाय, जेवण झालं का? आणि आपल्या कमलताई आलेल्या आहेत. साईड हाय.
हातात इकडे दुकानाच्या वाचून
शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. Thank you Vicky दादा. आणि मच्छिंद्र भाऊ नमस्कार, शुभ दुपार हो. सविताताई म्हणतायत. मच्छिंद्र दादा म्हणतायत राजश्रीताई अगदी बरोबर आहे. ए गप, लय बोलू नकोस माझ्या बाबांना. अहो ताई, काल नाही परवा दिवशी जन्मलेलं लहान वासरू आहे आणि इतका मोठा पाऊस येतोय आणि त्याला बाहेर ठेवले. राधे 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 राधे. नमस्कार नमस्कार क्रांतीताई, स्वागत आहे. नमस्कार ताई, कशा आहात? सविता ताई जेवण झाले आहे का तुमचे? मच्छिंद्र दादा म्हणतायत. आणि समीक्षाताई म्हणतायत राजश्रीताई तुझ्यावर पण माझं खूप प्रेम आहे ग, पण कसं समजावू तुला.
इकडे
क्रांतीताई thank you supporting comment. Vicky दादा म्हणतायत सीमाताई जेवण झालं काय? हो दादा, झालं माझं जेवण, तुमचं झालं का? क्रांतीताई thank you. क्रांतीताई हाय. राजश्रीताई म्हणतायत thank you क्रांतीताई. काय जेवण केलं सीमाताई?
थांब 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 थांब, वांडपणा करू नकोच.
विकी दादा, नाश्ता केलाय, दुपारचं जेवण अजून बाकी आहे. कशाची भाजी केली सीमाताई? नाश्ता केलाय नाश्ता, दुपारचं जेवण अजून बाकी आहे दादा. समीक्षा ताई म्हणतायत, राजश्रीताई नको आज जेवण, खूप भूक लागले तेव्हा बघू, भूक लागेल तेव्हा बघू. हो का समीक्षा? I love you. राजश्रीताई म्हणतायत, लाईक करा, शेअर करा. Thank you Machhindra दादा, सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. नमस्कार लाईव्हच्या लाईव्हच्या सगळ्या मैत्रिणींना आणि दादांना. Thank you कमलताई.
इकडे.
लाईक करा, शेअर करा. कमलताई हाय. राजश्रीताई म्हणतायत, एकच भाऊ काशीनाथ भाऊ.
इकडे.
Thank you Machhindra दादा. बाजरीची भाकर होती की ज्वारीची भाकर होती? गव्हाची चपाती होती. आमच्याकडे ज्वारीची भाकर होती दादा, ज्वारी ज्वारीची भाकर आहे.
ये.
आणि आपल्या समीक्षाताई म्हणतायत, राजेश्रीताई बुलेटवाली <laughs> कोण हेच माहिती नव्हती मला. राजश्री दिदी बोला तुम्ही. मच्छिंद्र दादा म्हणतायत. समीक्षाताई म्हणते, राजश्रीताई I love you too. राजश्रीताई कुठे गेली आहे? मच्छिंद्र दादा म्हणतायत, ज्ञानेश्वर दादा रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी ज्ञानेश्वर दादा, स्वागत आहे आपलं माझ्या लाईव्ह मध्ये.
वरचं कोपरं बरोबर होत नाही, गावात सोड तिकडे.
साईड हाय.
तुम्हाला.
नाशिक निफाड. राम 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 राम. Thank you दादा सपोर्टिंग कमेंट.
लाईक केला आहे सात नंबर, thank you. Har Har Mahadev, Om नम शिवाय, ओम साईराम. Thank you दादा, thank you. Machhindra दादा thank you. Dnyaneshwar दादा सीताराम सीताराम, thank you दादा. राम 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 राम. मच्छिंद्र दादा thank you. Dnyaneshwar दादा thank you. Ramakrishna Hari Ramakrishna Hari, thank you दादा. राम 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 राम. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, thank you. Anup दादा स्वागत आहे, नमस्कार. कसे आहेत अनुप दादा? नमस्कार अनुप दादा. रवींद्र दादा नमस्कार ताई, नमस्कार.
तू वाळं खोबरा घे येता.
मच्छिंद्र दादा म्हणतायत चिमणी तुम्हाला नमस्कार. अनुप दादा नाव आहे त्यांचं. रवींद्र दादा साईड हाय. सीमाताई thank you. समीक्षाताई अनुप दादा आठ number like done, thank you. Machhindra दादा thank you. Ravindra दादा काय झाले, चुकले तर चुकू दे कमेंट, काय नाही होत दादा. Thank you Machhindra दादा. रवींद्र दादा झालं का जेवण? समीक्षाताई म्हणतायत. अनुप दादा thank you. राजेशताई बोला. कमलताई म्हणतायत. रवींद्र दादा म्हणतायत अकरा number like done, thank you. Anup दादा thank you. Machhindra दादा thank you. समीक्षाताई नमस्कार. रवींद्र दादा म्हणतायत. मच्छिंद्र दादा सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद.
फूस जरा फडक्यान नाही तर हाल त्याच्यात नाही.
मुकुट कसलं ते.